पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल विविध विषयांवर तब्बल 7 बैठका घेतल्या. देशात सध्या असलेली उष्णतेची लाट आणि मौसमी पावसाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सज्जतेचा आढावा घेण्यासंदर्भात एक बैठक झाली. वाढत्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर आगीच्या घटना रोखण्यासाठी आणि हाताळण्यासाठी योग्य सराव नियमितपणे केला पाहिजे असे निर्देश पंतप्रधानांनी दिले. रुग्णालय आणि इतर सार्वजनिक ठिकाणांचं अग्निसुरक्षा लेखापरीक्षण आणि विद्युत सुरक्षा लेखापरीक्षण हे नियमितपणे केलं जावं असं त्यांनी सांगितलं. पूर आणि भूस्खलनामुळे मिझोराम, आसाम, मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरामध्ये झालेल्या जीवितहानीबद्दल तसंच मालमत्तेच्या नुकसानाबाबतही बैठकीत चर्चा झाली. चक्रीवादळामुळे बाधित झालेल्या राज्यांना केंद्र सरकार पूर्ण मदत करत राहील असं पंतप्रधान म्हणाले. परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे आणि जनजीवन पूर्वपदावर येण्यासाठी आवश्यक ते सहाय्य पुरवण्याकरता नियमितपणे आढावा घेण्याचे निर्देश पंतप्रधानांनी गृह मंत्रालयाला दिले. येत्या 5 तारखेला जागतिक पर्यावरण दिन व्यापक प्रमाणात साजरा करण्याबाबतही बैठक झाली. याशिवाय सरकार स्थापन झाल्यानंतरच्या पहिल्या 100 दिवसांच्या कामांच्या विषयाबाबत एक आढावा बैठकही झाली.